भारतीय संस्कृतीत विड्याच्या पानाचे अत्यंत महत्त्व आहे. मंगलप्रसंगी पानाचा उपयोग केला जातो. पूजा अर्चा, विवाह, शुभप्रसंगी किंवा करमणुकीच्या कार्यक्रमात सुद्धा प्रथम पान सुपारी दिली जाते. आपल्या घरी एखाद्या कार्यक्रमासाठी सवाष्ण स्त्रिया जमल्या की त्यांनाही आपण हळदी कुंकू लावून हातावर पान सुपारी देतो. तर आता तांबूल म्हणजे काय, तर ही पान ज्या वेलीवर येतात तिला नागवेली म्हणतात आणि याच पानांना चुना लावून त्याच्यामध्ये सुपारी, कात, बडीशेप, किसलेलं खोबरं, वेलची, जायफळ, गुलकंद असे पदार्थ टाकून बारीक रवाळ पदार्थ तयार केला जातो. यालाच आपण तांबूल म्हणतो. आता हे खाल्ल्यानंतर जीभ आणि ओठ तर लाल होतातच, याशिवाय हे तांबूल वातहारक, जंतुनाशक, कफनाशक असून मुखदुर्गंधी सुद्धा दूर करतो. पान सुपारीला मांगल्य व समृद्धीचे प्रतीक सुद्धा मानले जाते, म्हणून मंगल कार्यात याचा वापर होतो. पान सुपारीला पती पत्नीचे प्रेमाचे प्रतीक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पानाच्या विड्यात औषधी गुणधर्म देखील असतात. खोकला, त्वचा रोगांवर, पचनशक्ती वाढवण्यास सुद्धा ही मदत करत असतो. पानाचा विडा किंवा तांबूल हा आपल्या संस्कृतीचा भाग आहे. पान खाणं किंवा विडा खाणं हा कौटुंबिक सोपस्कार समजला जातो. जुन्या काळी ओसरीवर बसून एकत्र पान खायचे लोक. आता याचे धार्मिक मत असं आहे की पानाचा तांबूल हा देवीला आवडणारा पदार्थ मानला जातो. नवरात्रीत घरोघरी घटस्थापना केली जाते आणि देवीची उपासना आराधना करून तिला हमखास तांबुळाचा नैवेद्य दाखविला जातो. जितका मान सन्मान देवीसाठी करण्यात येणाऱ्या गोड पदार्थांच्या नैवेद्याला असतो तेवढाच मान तांबुलाचा देखील असतो. याशिवाय नवरात्रीच्या दिवसात महिला अनेक धार्मिक कार्यक्रम सुद्धा करतात. या काळात घरी येणाऱ्या महिलांनाही तांबूल किंवा विड्याचं पान देण्यात येतं. आता इथं असं सांगावंसं वाटतं की ज्यावेळेस आपल्याकडे हळदी कुंकवासाठी महिला येतात तेव्हा त्यांना आपण पान सुपारी देतो. म्हणजे त्यावेळेस जसं की आपल्या घरी कोणी आलं, आता कोणते कोणते कार्यक्रम जसं की आपण संक्रांत, नवरात्रीमध्ये किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवार असतात, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमाची तिथी किंवा पंचमी तिथी, अशा तिथींना ज्यावेळेस महिला येतात त्यावेळेस हळदी कुंकू लावून आपण पान आणि सुपारी त्यांच्या हातावर ठेवतो आणि ती कुठेही ठेवली जाते. आता महिला आपण सर्वच जणी आपण हातात घेतो आणि कुठेतरी ठेवतो, असं कोणी खातच नाही आणि ते कुठेतरी ठेवली जाते, फेकली जाते. तर याचा सर्वात उत्तम उपाय असा आहे की आपण ज्यावेळेस आपल्या घरी सवाष्णी स्त्री महिला येतात त्यावेळेस आपण एक अंदाजे 25-50 तुम्ही जेवढ्या महिला येणार आहेत तेवढ्या महिलांच्या हिशोबाने आता 25, 50, 10, 15 अशा महिला येणार असतील तर एक अंदाजे 25 पान घ्या. त्याच्यामध्ये थोडी थोडी बडीशेप, किसलेलं खोबरं, लवंग 2, वेलची 2, गुलकंद थोडा, थोडा चुना, थोडी सुपारी, थोडा कात आणि असेल तर ज्येष्ठ मधाची पावडर असे सर्व पदार्थ मिक्सरमध्ये घालून तुम्हाला असं जाडसर म्हणजे रवाळ पदार्थ आहे ना तसं तयार करून घ्यायचा. अगदी बारीक पेस्टही नाही ठेवायची आणि एकदम जाड जाड पण नाही ठेवायचं. असा रवाळ पदार्थ तयार करून घ्यायचा आणि हळदी कुंकू लावल्यानंतर आणि बायकांच्या महिलांचे तुम्हाला हातावरही अर्धा अर्धा चमचाही द्यायचा आहे. हे खाल्लं जाईल आणि हा खूप महत्त्वाचा म्हणजे सवाष्ण स्त्रीला दिलेला सर्वात पुण्य आणि महत्त्वाचं दान मानलं जातं. आता तांबूल आणि तांबूळ विडा का बरं दान करावं? तर हे पहा, तांबूल दान केल्याने मनुष्य पापांपासून मुक्त होतो. सवाष्ण स्त्रीने तांबूल दान केल्याने आपल्या अखंड आरोग्य आणि अखंड सौभाग्यासाठी सुद्धा ही मदत असते. म्हणजे आता पतीची उन्नती होणे, त्यांना दीर्घायुष्य लाभणे आणि याच्यासोबतच आता तुमच्या घरामध्ये काही इतर समस्या असतील, तुम्हाला संतती प्राप्तीसाठी, आयुष्य, आरोग्य, सौभाग्य, धनप्राप्तीसाठी, मुलांच्या यशप्राप्तीसाठी आणि अशा अनेक तुमच्या समस्या असतील तर नवरात्रामध्ये तुम्ही आवर्जून आपल्या तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत असेल किंवा होत जरी नसेल तर तुमच्या देवघरामधल्या देवीला तुम्ही तांबूल विडा नक्की अर्पण करा. आणि नवरात्रात तुम्ही ज्यावेळेस देवीची ओटी भरता किंवा तुमच्या जवळपासच्या परिसरात असलेल्या देवीकडे तुम्ही दर्शन घेण्यासाठी जाता किंवा ओटी जर भरण्यासाठी तुम्ही जाता तर आवर्जून तुमच्या ओटीच्या सामानामध्ये तुम्हाला तांबूळ विडा नक्की ठेवायचा आहे. आपल्या कुलदेवीची ओटी ज्यावेळेस आपण भरतो त्यावेळेस तिचा सोपस्कार म्हणून आपण रेशमी साडी, सुती साडी, खण, नारळ, त्याच्यासोबत ओटीचे सर्व साहित्य हे सगळं आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस सुद्धा तुम्हाला पानाचा विडा तांबूल आवर्जून ठेवायचा आहे. प्रत्येकाने कुलदेवीची ओटी भरावीच. आता नवरात्रामध्ये तुम्ही देवीची ओटी भरणार असेल किंवा नाही, इतर वेळेस तुम्ही कधीही तुमच्या कुलदेवीच्या स्थानी ज्यावेळेस ओटी भरायला जाता त्यावेळेस ओटीच्या साहित्यामध्ये सुद्धा हे तांबूल विड्याचं तितकंच महत्त्व आहे. तुमची मनातील कोणती इच्छा असू शकते, नोकरीसाठी, नवीन घरासाठी, उद्योगधंद्यासाठी, संतती प्राप्ती, इतर कोणती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून किंवा पूर्ण झाल्यानंतर जरी तुम्ही काही कार्य करत असाल तर त्यावेळेस तांबूल विडा देवीला आवर्जून अर्पण करावा. आता नवरात्र सुरूच आहेत. नवरात्रामध्ये या तांबूल विड्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान आहे. आता तुम्ही तुमच्या घरामध्ये भरा किंवा तुम्हाला मी सांगितलंच आहे की परिसरात असलेल्या देवीची ओटी तुम्ही भरा किंवा इतर कुठे चालला असाल तर त्यावेळेस तुम्ही आवर्जून तांबूल विडा अर्पण करा. असे म्हणतात की स्वतः शंकर पार्वती या दोघांनी नागवेल पेरली होती. म्हणजे ज्या वेलीवर या पानांची उत्पत्ती होते म्हणजे त्याला नागवेल म्हणतात. नागवेलीचं जन्मस्थान हिमालय आहे आणि कैलास पर्वत तर शंकर पार्वती यांचं निवासस्थानच आहे. आपल्या पूजा साहित्यात दुर्वा, बेलपत्र, तुळस हे जितकं पवित्र मानलं जातं तितकंच विड्याच्या पानही पवित्र आणि आवश्यक मानली जातात. कुठलीही पूजा विड्याच्या पानाशिवाय मांडली जात नाही. विड्यांची पानं संस्कृतमध्ये तांबूल म्हणून ओळखली जातात. जेव्हा देवांना नैवेद्य दाखवला जातो तेव्हा शेवटी त्यांना तांबूल अर्पण करण्याची पद्धत आहे. तर असा हा तांबूल नवरात्रीमध्ये तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. आता आपले 3.5 शक्तिपीठं जे आहेत तिथे तीर्थ क्षेत्र जे आहेत त्या स्थळांना म्हणजे तुळजापूरची आई भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची देवी आणि वणीची सप्तशृंगी देवी या देवींना सुद्धा तांबूल विडा अर्पण केला जातो. म्हणजे माहूरगडाची जी देवी आहे तिला तांबूल विडा अर्पण करून कुठून ठेवला जातो आणि हा प्रसाद म्हणून सर्व भक्तांना वाटला जातो.
तर देवी म्हणजे शक्ती, भक्ती, माया आणि करुणा. नवरात्रीत आई भगवतीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. 9 दिवस उपवासही केले जातात, घटस्थापना केली जाते, 9 दिवस अखंड दिवा तेवत ठेवला जातो. मग याचबरोबर देवीला 9 दिवस 9 प्रकारच्या माळा, 9 प्रकारचे दररोज एक याप्रमाणे नैवेद्य अर्पण केले जातात. पण त्याच सोबत आणखीन एक काम तुम्हाला आवर्जून करायचं आहे, ते म्हणजे तांबूल दान करायचं आहे. आता या नवरात्रामध्ये मंगळवार, शुक्रवार, पंचमी तिथी म्हणजे पाचव्या माळ्या दिवशी, या दिवशी तुम्ही आवर्जून तांबूल विडा तुमच्या देवघरातल्या देवीला जवळ असलेल्या परिसरातल्या देवीच्या मंदिरात जाऊन तिथे किंवा सवाष्ण स्त्रीला या तांबूलदानाचं दान नक्की करा. आणि असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.